Audio Jungle.
Solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे व शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली संविधान सन्मान रॅली काढण्यात आली व शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
नहीं सहेगा हिंदुस्तान. माफी मागा, माफी मागा, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून आम्ही ह्या ठिकाणी ज्या अमित शहा ह्या देशाचे गृहमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, आमच्या बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं ह्या ठिकाणी त्यांनी विधान केलं आहे, एकतर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, नाहीतर पूर्ण हिंदुस्थानामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची या ठिकाणी त्यांनी माफी मागायला पाहिजे. आजचं जे नेतृत्व आमचं आहे, खासदार प्रणित यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे व सर्व जय भीम आणि आज सोलापूर कलेक्टर ऑफिसवर आम्ही हे एक रॅली, मशाल रॅली आम्ही नेतो आहे, संविधान रॅली आम्ही नेत आहे. ह्या रॅलीला आमचे माजी आमदार इंदुरा, सर्व सर्व काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असेल, सर्व जय भीम. तर ह्या ठिकाणी सगळ्यांच्या भावना आपण बघताय की महाराष्ट्र असेल, देशात असेल, या भारतीय जनता पार्टीला एक सत्तेची माज झाली आहे. मग राज्यात असेल किंवा देशात असेल, आज आपण बघताय की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, या घटनावर आपला देश चालतो, त्यांचा देखील अपमान करायला हे लोक मागं पुढे बघत नाहीत. अनेक वेळा बघताय, शाहू फुले आंबेडकरवर टीका केली, छत्रपती शिवाजी महाराजांवर यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांना खुर्चीवर राहण्याचा अधिकार नाही, म्हणून आम्ही संविधान बचाव ही रॅली या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर वंदन करून खासदार ताईच्या नेतृत्वाखाली आम्ही कलेक्टर ऑफिसवर जात आहे.
रॅली या ठिकाणी मार्च काढत आहोत आणि आज देशभरात तुम्हाला या 2 दिवसात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होताना दिसेल. कालच प्रेस कॉन्फरन्स घेतली. अमित शहा, आपल्या देशाचे गृहमंत्री, जे बाबासाहेबांबद्दल बोलले त्याचा आम्ही निषेध करत आहोत. तो बीजेपीचा काही दिवसापूर्वी राज्यसभेमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून आला. हा बीजेपी, RSS नेहमीच संविधानाचा अपमान करणारा, तिरंग्याचा अपमान, तिरस्कार करणारा हा पक्ष आहे आणि आतापर्यंत ते लपवत होते, पण 400 पार काही त्यांना मिळालं नाही, तेव्हा त्यांना संविधानाच्या प्रती एक वेगळं फेक प्रेम असं निर्माण झालं आणि तो खरा चेहरा परवा दिसून आला. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे, आणि संविधानावर प्रेम करणारे आपण आहोत. देशमधला प्रत्येक नागरिक आहे. हा देशाचा अपमान आहे, हा भारत देशाचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. ज्या RSS आणि भाजपनी संविधान कचरा आहे असं म्हटलेलं, तिरंगा हा अशुभ आहे असं म्हटलेलं, आता अचानक ते त्यांना प्रेम आलं आणि पण तरीही खरा चेहरा त्यांचा परवा एक्सपोज झाला. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आम्हाला तुमचा स्वर्ग नको. बाबासाहेबांनी जे श्रम केले, जे संविधान दिलं, जे प्रत्येक मागासलेल्या, प्रत्येक दीन दलित गोर गरिबाला ताकद दिली आणि आज आम्ही त्याचा प्रयत्न, संविधान हे प्रत्येक घरापर्यंत, हा एक अतिशय संवेदनशील विषय आहे, इमोशनल विषय आहे, पण बाबासाहेबांनी त्यांच्या परिश्रमातून जी आम्हाला ताकद दिली, आम्ही आमच्याच त्या ताकदीवर, मागासवर्गीयांच्या ताकदीवर, देशाच्या ताकदीवर, देशाच्या प्रत्येक गरिबाच्या ताकदीवर आम्ही या देशातच स्वर्ग निर्माण करू. आम्हाला बीजेपीचा स्वर्ग नको आहे, हे मी आज ठामपणे त्यांना सांगते. आणि म्हणून जोपर्यंत अमित शाह राजीनामा देत नाही, जोपर्यंत ते माफी मागत नाही, तोपर्यंत आमची ही चळवळ सुरूच राहील. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता फक्त काँग्रेसची चळवळ राहिली नाहीये, पण देशभरात प्रत्येक जो संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांवर प्रेम करतो, त्याच्या घराघरात पण ही चळवळ पोचली आहे. आणि जोपर्यंत हे बीजेपीचे जे अहंकारी लोक आहेत माफी मागत नाही, तोपर्यंत आम्ही ही चळवळ सुरू ठेवणार. म्हणून या संविधानाची शपथ घेऊन इथपर्यंत आला आणि आज त्याच संविधानाची आणि त्याच बाबासाहेबांची चा अपमान हा देशाचे गृहमंत्र्यांनी राज्यसभेमध्ये केला, ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी. आणि आम्ही फक्त त्यांची माफी मागतोय, राजीनामा मागतोय, पण त्या उलट ते अटेन्शन डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. एवढे मागचे काही 5-6 वर्ष त्यांचा संविधान बदलायचं कट कारस्थान हा बीजेपी आणि RSSचा चाललाय आणि त्यांनी संविधानाला कचऱ्याच्या पेटीत टाकायला पाहिजे असं पण त्यांच्याकडून विधान ऐकू आलं. त्यांनी तिरंग्यात कधी विश्वास ठेवला नाही, तिरंग्याचा तिरस्कार केला. ते म्हणाले तिरंगा 3 आहे, 3 कलर आहेत म्हणून अशुभ आहे, असं त्यांच्याकडून विधान आलं. आणि म्हणून या वारंवार वन इलेक्शन वन नेशन असेल, कुठेतरी संविधानाचं basic structure of the constitution बदलण्याचा कट कारस्थान बीजेपी आणि नाही, बीजेपी आणि RSS करत आहेत. आणि त्यांचा खरा चेहरा परवा राज्यसभेमध्ये एक्सपोज झाला, जेव्हा ते म्हणाले बाबासाहेब आंबेडकर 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 ये कहना फैशन हुआ है और इतने बार भगवान का नाम लेते तो शायद स्वर्ग मिल जाता. आम्हाला तुमचा स्वर्ग नको आहे. आम्हाला स्वतःच्या मनगटीवर जो बाबासाहेबांनी आम्हाला जे जे परिश्रम केले त्याच्यावर आम्ही स्वतःच्या ताकदीवर ह्या देशाला स्वर्ग बनवू, असं आम्हाला त्यांना म्हणायचं. आणि आम्ही आज सगळ्यांच्या वतीने तुम्हाला कलेक्टर मॅडमना आज आम्ही मेमोरँडम देत आहोत की अमित शहानी माफी मागितली पाहिजे आणि राजीनामा दिला.
आमचे शहराध्यक्ष आहेत चेतन भाऊ, आमचे माझे आमदार यलगुलवार सर, सगळेच आम्ही सर्व जाती धर्माचे सगळेच एकत्र आहोत. फक्त काँग्रेस नाही, पण हा आज बीजेपी आणि देश एकीकडे आणि बीजेपी एकीकडे अशी ही चळवळ झाली.